आज जे आंदोलन आम्ही ठेवलेलं होतं, सर्वपक्षीयच आंदोलन होतं ते, फक्त शिंदेगट त्याच्यामध्ये नव्हते, कारण मला असं वाटतं त्यांना यायचं नव्हतं का त्यांच्या काय असतील त्या गोष्टी जाऊ द्या, पण आम्ही तिथे आंदोलनाला बसलेलो होतो. बसल्याच्या नंतर काशीगाव पोलीस स्टेशनचे पी आय साहेब होते, तोगरवाड साहेब, यांनी सांगितलेलं होतं की बाबा जे काही तुमच्या मागण्या आहेत त्या मागण्या तुम्ही ते येऊन पिंपळे पिंपळे मॅडम यांच्याशी बोला, कारण त्यांच्याशी आमचं बोलणं झालेलं आहे आणि त्यांना फक्त सहकार्य करायचं या भावनेने आम्ही इथे आलो होतो. आणि आम्हाला पिंपळे मॅडमनी भेटलेले आहेत. पिंपळे मॅडमनी सांगितलेले की सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला त्यांचे काहीतरी रूल्स अँड रेग्युलेशन्स निघालेले आहेत पूर्ण मीरा भाईंदरच्या आर एम सी प्लांटसाठी, आणि त्यांनी सांगितलं ते हे आर एम सी प्लांट आणि त्याच्यामध्ये आमच्या पण ज्या काही मागण्या होत्या, ज्या आम्ही मागण्या मगाशी पण सांगितलेल्या होत्या, त्या मागण्या आम्ही त्यांना सांगितलेल्या आहेत, त्या मागण्यासुद्धा त्यांनी ॲड केलेल्या आहेत आणि सोमवारपासून ते फॉलोअप घेत आहेत त्या गोष्टीचे. म्हणजे ते शंभर मीटरचं लोकवस्ती असेल, दोनशे मीटरचं ते शाळा असतील, त्याच्यानंतर दहाच्या स्पीडने गाड्या जायला पाहिजे, त्या सर्व सर्व गोष्टींचं फॉलोअप ते सोमवारपासून घेत आहेत. ते बोले सोमवारपासून आपल्याला जे काही समजा याच्यामध्ये कोणी फॉल्ट दिसेल तर त्यांच्या आम्ही त्यांच्यावरती स्ट्रिक्टली ॲक्शन घेतो असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे कोर्टामध्ये गेलेले आहेत आर डी सी प्लांट आणि गजानन कश्यप यांचे जे कोर्टाकडून आदेश आणलेले आहेत, तर सर्वपक्षीय विचार करतात की त्याच्याबद्दल आपण पण रिट पिटिशन दाखल करून कोर्टात जायचं आणि कोर्टाकडून त्यांची ऑर्डर कशी कॅन्सल करता येईल हे बघायचं. पण सध्या कोर्टाचे आदेश येईपर्यंत महानगरपालिका एक एम पी सी बीला पण लेटर देत आहेत की त्यांचे पण अजून जे काही डायरेक्शन्स असतील ते पण पार मागवून घेत आहेत आणि सोमवारपासून ते ॲक्शन मोडमध्ये येत आहेत. आणि सोमवारपासून ज्या समजा कोणताही प्लांट त्यांच्या काही मागण्या पूर्ण करत नसेल, ज्यांच्या अटी शर्ती पूर्ण करत नसेल, तर त्यांच्या परवानग्या रद्द कशा करता येईल किंवा त्यांच्यावरती ॲक्शन कशी घेता येईल याची महानगरपालिका दखल घेणार.
मुद्दा हाच आहे की काशीमिरामध्ये जे आर एम सी प्लांट जे आता ज्यांनी परमिशन घेऊन पुन्हा कोर्टातून जाऊन चालू केलं, त्याच्या अगोदरचा असा एक प्लांट आहे, त्याला कुठल्या प्रकारची परमिशनच नाही आहे, पण तो राजकीय पक्षाच्या कुठल्या तरी नेत्याच्या भावाचा आहे म्हणून तो प्लांट चालू आहे. काशीमिरा पोलीस स्टेशनच्या बाजूला, मन उपजच्या बाजूला जया कॉन्क्रीट म्हणून, त्याला दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस पत्रव्यवहार करून तिथे साधी नोटीससुद्धा जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे कालचा कालचा जो व्हिडिओ व्हायरल झाला, सचिन साळुंके आणि मी जो व्हायरल व्हिडिओ केला, त्याचं कारण हेच आहे की जे दोन प्लॅन जे कोर्टात जाऊन चालू होतात, पण जे दोन हजार तेवीसपासून कुठल्या राजकीय पक्षाच्या भावाचे आहेत म्हणून त्याला साधी नोटीससुद्धा जाऊ शकत नाही. दुसरा पार्ट, ज्याच्यामुळे जो आमचा छोटा चिमुकला त्या गाडीखाली गेला, त्याला आर्थिक मदत अजून मिळाली नाही, फक्त आश्वासनं देण्यात आले. आणि जी आर डी सी प्लॅनकडून कुठली मदत मिळते त्याचा राजकीय बाजार मांडण्यात आला, त्याच्या विरोधात आम्ही काल आज सकाळी रस्त्यावरती आलो. आता त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की हे नियमावली मॅडमनी दाखवली की पन्नास मीटरने दोनशे मीटरच्या आसपास शाळा किंवा लोकवस्ती असेल तर आम्ही ते प्लॅनला परमिशन देत नाही. मी बोलतो जया आर एम सी प्लॅन हा एक मीटरवरती आहे. हे मन उपजची बिल्डिंग आणि जया हे दोन्ही एकत्र आहेत आणि हा बारा वर्ष त्रास लोक तिकडचे भोगतायत, त्याला परमिशन कशी मिळाली आणि ते का बंद होत नाहीत याच्यासाठी आज सर्व आम्ही इकडे आलो. मी तुम्हाला नावासहित सांगेल, ते राजू भोईर हे शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख आहेत, त्यांचा बंधुराज कमलेश भोईर यांचा तो प्लांट आहे, त्याच्यामुळे तो बंद होत नाही, त्याला राजकीय व- वरदहस्त आहे मी असं सांगेन. आणि अजून एक काशीमिरामध्ये आर डी सीच्या बाजूला जो प्लांट आहे, काय नाव आहे त्याचं?
गजानन.
गजानन, त्याच्याही राजकीय कोणतरी त्याच्यात आहे, त्याचं नाव अजून डिक्लेअर नाही, त्याच्या दोन दिवसात त्याचंही नाव डिक्लेअर करू. राजकीय हस्तक्षेप, राजकीय त्यांच्यावर आशीर्वाद असल्यामुळे हे लोकांच्या जीवाशी खेळणारे प्लॅन लोकवस्तीत आहेत आणि त्यासाठी सर्व पक्षीय न आहेतच, त्याचे शिंदेगट सोडून आम्ही सर्व काशीमिरातले सर्व एक मंडळ बनवून आता दुसरा आमची तयारी आहे की आम्ही महा प्रदूषण बोर्ड ठाणा आणि मुंबई या त्यांच्या दालनामध्ये जाऊन आता प्रश्न विचारणार
ते असं नाही आहे की आमच्या टायमाला चालू झालेले आहेत, हे प्लॅन पहिल्यापासून चालू आहे तिथे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुठलं महा पक्षाला ऑथॉरिटी नाही आहे परवानगी द्यायची. हे महानगरपालिकेचे अधिकारी इकडे आम्हाला असे नियम दाखवत आहेत. हे बघा, हे आत्ताच आमच्या हातामध्ये हे नियमाचं का कागद दिलेलं आहे. या कागदानुसार सगळं ते चाललेलं आहे. हे प्रदूषण महामंडळ आणि या महानगरपालिका म्हणा, हे सगळं करतात. आणि जेव्हा काही एखादी घटना होते आणि मोठा आक्रोश तिकडे होतो, सर्व पक्षीय आंदोलन केलं जातं आणि ते प्लॅन्ट महानगरपालिका येऊन बंद करते, सील करते आणि त्यानंतर पुन्हा ते प्लॅन्टवाले हायकोर्टामध्ये जातात, हायकोर्टामधून निर्णय आणतात आणि पुन्हा प्लॅन्ट सुरू होतात. आणि जेव्हा पुन्हा हे सगळं आमच्या निदर्शनास येतं आणि आम्ही सगळे आंदोलन करणार करते या ठिकाणी पुन्हा महानगरपालिकेला जाब विचारायला येतो, त्यावेळेला पुन्हा असं एक कागद आमच्या हातात दिलं जातं की ह्यानुसार आम्ही हे चालू केलेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये कुठल्या पक्षाचा इथे कुठलाही संबंध येत नाही किंवा कुठलाही प-, सत्ताधारी पक्ष हे चालू करते हा विषय येत नाही आहे किंवा मी पदावर होती म्हणून हे चालू झालेलं आहे असंही नाही की मीरा भाईंदर क्षेत्रामध्येच असं आहे असंही नाही. परंतु हे जे आमच्या एरियामध्ये जे होतंय, ही जी दुर्घटना होते, लोकांना त्रास होतोय, लोकांना घडीघडी या संकटाला सामोरं जावं लागतंय, लहान मुलांचे अपघात होत आहेत, या सर्व दुर्दैवी घटना आहेत. आणि म्हणून आमच्या सर्व पक्षीय लोकांची मागणी आहे की आर एम सी प्लॅन्ट हे बंद झाले पाहिजेत आणि या मुद्द्यावर आम्ही ठाम आहोत आणि यासाठी हायकोर्टामध्ये पण जाण्याची आमची तयारी आहे. प्रदूषण महामंडळाकडे सुद्धा आम्ही एक शिष्टमंडळ घेऊन जाणार आहे की कुठल्या नियमानुसार तुम्ही त्यांना देतात. इथे ज्या अटी शर्ती दाखवल्या आहेत या अटी शर्तीचं नियमाचं त्यांनी उल्लंघनच केलेलं आहे, पण तरीसुद्धा जर हे प्लॅन चालू होणार असतील तर महानगरपालिकेला येत्या सोमवारपासून पुन्हा ती ॲक्शन घ्यावी लागेल असं आमचं इथे ठाम मत.